Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ हिंगोली जिल्ह्याभरामध्ये ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. दरम्यान वसमत परभणी महामार्गावरील खांडेगाव पाटीजवळ सोळा फेब्रुवारी रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केला होता. तर पोलिसांनी आंदोलनापासून काही अंतरावरती वाहनं उभी केली होती. यावेळी वसमत आगाराची बस वसमतकडनं पुणे या ठिकाणी जात असताना ही बस रास्ता रोको आंदोलन सुरू असल्यानं आंदोलनाच्या ठिकाणी थांबली असता बसमधील सर्व प्रवासी खाली उतरले होते. बस उभी असताना दुचाकीवरून आलेल्या अज्ञातांनी या बसवरती दगडफेक केली आणि बस पेटवून दिली आहे. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली होती. घटनास्थळी पोलीस आणि अग्निशामक दलाची गाडी तात्काळ दाखल झाली आणि या बसला लागलेल्या आगीवरती नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. परंतु बस सर्व सीट्स जळून खाक झाले आहेत. यामध्ये बसचं जवळपास चाळीस लाखांचं नुकसान झालंय. या घटनेमुळे हिंगोली आगारामधील बस सेवा बंद करण्यात आली अशी प्राथमिक माहिती मिळते. मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.